मित्रांनो, आपली पुडाची वडी बघा इतकी मस्त की स्वादिष्ट आणि खमंग झालेली आहे ना की हिला तोडच नाही. मित्रांनो, आता ही पुडाची वडी नेमकी आम्ही कशी तयार केलेली आहे, ह्याच्या वरचं आवरण कसं तयार केलेलं आहे, ह्याच्या सविस्तर टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग तुम्ही हिला स्टार्टर म्हणून समजा किंवा एका नाश्त्याचा प्रकार समजा, याची विदर्भातली लोकप्रिय डिश आज तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
पुडाची वडी.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे.
मित्रांनो, आता ही कोथिंबीर आहे, ही स्वच्छ कशी करायची, धुवून कशी घ्यायची आणि नेमकी आपल्याला या पुड्याच्या वडीसाठी कशा प्रकारची घ्यायची तेही मी तुम्हाला सांगतो. काय करायचं, ही पूर्ण जशी आपण कोथिंबीर साफ वगैरे करतो ना रेग्युलर, तशी साफ करून वगैरे घ्यायची, तिचे देठा वगैरे काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर तिला किमान 1-2 तास मस्त की पंख्याखाली वाळवून घ्यायची, एकदम कोरडी करून घ्यायची किंवा तुम्ही किचन टॉवेलवरती काढलीत ना तरी चालेल. आणि जर तुमचा बेत असेल, सकाळचा प्लान वगैरे असेल करायचा, तर तुम्ही रात्रीच असं सुकवण्याचा जो प्रोग्राम असतो तो करून घ्या. आणि एकदा कोरडी झाली की मस्त की तिला अशी बारीक चिरून घ्या. एक लक्षात ठेवायचं, या रेसिपीसाठी कोथिंबीरीचा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे ही आहे ना कोरडीच असली पाहिजे. ओली असली तर तिचे जे सारण आहे ते पूर्णपणे बिघडून जाणार. त्यामुळे मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे तशी तुम्ही कोरडी करून घ्या, म्हणजे तिचा आतला स्टफिंग आहे ते सुद्धा मस्त की खमंग होईल. त्यानंतर आपल्याकडे दुसरं काय साहित्य आहे
इथे मी बेसन घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ओवा, मैदा, चिंचेची चटणी. इथे मी मोहनासाठी तेल घेतलेलं आहे, हळद, घरगुती मसाला, काजूचे काप, खसखस, हिरवी बारीक मिरची चिरून घेतलेली आहे, मीठ, तीळ, चारोली आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पुडाच्या वडीसाठी आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे ना, त्याच्यासाठी हे पीठ आहे ना घेतलेलं ते घेऊया. चण्याचं पीठ, हा मैदा, थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार, ओवा घालायचा आहे आपल्याला, असं थोडासा क्रश करायचा, मिरची पावडर घालायची आपल्याला, थोडीशी हळद, आता आपल्याला काय करायचं आहे, पिठामध्ये मोहन घालायचं आहे ना, त्याच्यासाठी आपण हे तेल घेतलेलं आहे, ते गरम करून घेऊया. गॅस पेटूया. आता हे आपल्याला तेल कसं गरम करायचं, हे तेल आहे ना एकदम उकळून घ्यायचं नाही, थोडंसं कडकडीतच करायचं आहे, पण उकळून नाही घ्यायचं आपल्याला, धूर येस तोपर्यंत.
बरं
आपलं आता तेल गरम होते ना तोपर्यंत आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं मिक्स करून झालेलं आहे पीठ. आता आपण हे तेल गरम करत ठेवलेलं आहे ना मोहनासाठी, ते घालूया.
बरं. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे की तेल टाकल्याच्या नंतर डायरेक्ट हात नाही करायचा, नाही तर चटका बसून जाईल. आता काय करायचं आपल्याला?
आता हे थोडं थंड झालं ना का आपण मिक्स करून घेऊया. आता हे थोडं थंड झालेलं आहे तर आपण असं बाजूबाजूनी पीठ घालूया.
आणि अजून एक दुसरी गोष्ट मित्रांनो, आता ह्याच्या वरची जी पारी आहे, म्हणजे वरची पारी बोलतोय सॉरी, वरची जी कोटिंग आहे, म्हणजे आपण ज्या पुडाच्या वडीसाठी जी पारी लाटणार आहे त्याची जी वरची कोटिंग आहे ती तुम्हाला जर जास्त कुरकुरीत करायची असेल आणि खुसखुशीत करायची असेल तर तुम्हाला गरम मोहन आहे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि अदरवाईज जर तुम्हाला सॉफ्ट वगैरे असे पाहिजे असेल तर तुम्ही थंड मोहन घातलं तरीही चालेल.
आता हे बघा, मोहन टाकलेलं ना मिक्स करून झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहे,
बरं, हे आपण काय कोमट घेतलं आहे की साधं पाणी?
साधं पाणी.
बरं
आता हे पीठ आहे ना आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ वगैरे करायचं नाही,
बरं, चपातीला आपण मळतो तसं मळायचं आहे?
त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे.
अच्छा.
पीठ मळताना आहे ना एक काळजी घ्यायची, थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं पीठ रगडून घ्यायचं, नाहीतर काय होईल, पिठाचा गोला जेव्हा आपण पारीसाठी लाटायला घेतो ना तेव्हा चिरा पडून जातात जर चांगलं मळलं नाही तर. हे बघा, रगडून रगडून असं थोडं थोडं पाणी घेऊन असं मळून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पारीसुद्धा आपली चांगली लाटली जाते.
हो मित्रांनो, कारण ह्याच्यातले जे बारीक बारीक ज्या टिप्स आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण का ते तुम्हाला एवढं कोणी बारकाईने सांगणार नाही आहे.
हा बघा, आता ह्या पारीला लाटताना काहीच तकलीफ नाही होणार. म्हणजे
क्या बात आहे. आता मला वाटत नाही की ह्याला चिरा वगैरे पडतील. बरं, आता आपल्याला काय करायचं आहे?
आता हे मळून झालेलं आहे पीठ, ते आपण बाजूला ठेवूया आणि पुडाच्या वडीसाठी आपण सारण तयार करायचं आहे ना, ते तयार करायला घेऊया.
बरं मित्रांनो, अजून एक की ते आवर्जून सांगायचं आहे, ह्या पिठाला जास्त वेळ असा बाहेर ठेवायचा नाही आहे उघड्यावरती. जर तुम्हाला वेळ लागत असेल तर थोडंसं याच्यावरती आहे ना ओला मलमलचा कपडा, ओला म्हणजे एकदम काय असा ओला नाही करून घ्यायचा, दमट एकदम जो कपडा असतो ना मलमलचा तो त्याच्यावरती घालून घ्यायचा, म्हणजे जे पीठ आहे ना ते कडक नाही होणार. जर आपल्याला एकदम फटाफट तयार करून घ्यायचं तर इकडे एक 5 मिनिटं रेस्ट केली तरी काही हरकत नाही.
आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस पेटून घ्यायचा आहे आणि सर्वात पहिल्यांदा खसखस आहे ना ती भाजून घ्यायची आपल्याला हलकीशी.
बरं, एक खसखसला आहे ना जास्त वेळ नाही लागणार, लगेच परतून होईल, त्यामुळे जास्त तिला काय परतवायची नाही आहे.
ही बघा आपली खसखस आहे ना भाजून झाले, आता हिला काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. साहित्य भाजताना ना गॅस स्लोच ठेवायचा, नाहीतर करपून जाईल. हे बघा आपले तीळ आहेत ना भाजून झाले, काढूया. आता हे चारोले आहेत ना ते सुद्धा थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जास्त नाही भाजायचे आपल्याला. हे बघा चारोले आहेत ना भाजून झालेत, आता आपण काढूया. काजू सुद्धा हलकेच आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
बरं, यामध्ये जे चारोळी काजू आपण घालतोय ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता, अदरवाईज नाही केले तरी चालतील.
हे बघा आपले काजू सुद्धा आपले परतून झालेत, याला सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे सुकं खोबरं आहे ना ते सुद्धा हलकं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही परतायचं.
परतून घेताना आहे ना गॅस स्लोमध्येच ठेवायचा आहे, कारण एकदम मध्यम वगैरे जर ठेवणार आणि जर जास्त करपून गेलं तर ते खमंग ना मग त्याचा एकदम रोस्टेड असा स्मोकी फ्लेवर वगैरे येईल आणि ते मजा नाही येणार.
हे बघा आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया, काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटीशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस पेटूया आपण. थोडंसं तेल गरम झालं ना का मग आपण फोडणी टाकायला सुरुवात करू. आता आपलं तेल गरम झालंय तर याच्यामध्ये आपण मिरची घालणार आहे. आता ही मिरची आहे ना ते आपल्याला तेलामध्ये चांगली तडतडून घ्यायची आहे.
मिरची शक्यतो आपण जशी चिवड्याला तयार करून घेतो ना तळून, तशीच घ्यायची आहे.
आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आता हे तेल आहे ना थोडंसं थंड झालं ना तर त्याच्यानंतर आपण हा मसाला आहे ना आपला तो घालूया.
पण मित्रांनो एकदम पण आपल्याला हे जे तेल आहे जास्त थंड नाही करून घ्यायचं आहे. हे बघा, आता तुम्ही मगापासून मिरची पाहत होतात, एकदम तडतडत होती, आता ती थोडी शांत झालेली आहे. याचाच अर्थ तेल आहे त्याचा टेम्परेचर आहे थोडं कमी झालेलं आहे. आता आपल्याला मसाला घालायला काही हरकत नाही, कारण जर गरम तेलामध्ये जर तुम्ही मसाला घातला तर तो पूर्णपणे जळून जाईल.
हा बघा आपला घरचा मसाला आहे ना तो घालूया. आता आपण आहे ना हा मसाला आहे ना टाकलेला तो मिक्स करून घेऊया चांगला. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही फोडणी आहे ना गरम नाही घालायची, आपल्याला थंड करूनच घालायची आहे.
बरं, आपण हिला तर थोडं थंड होऊ देऊया.
आता बघा आपली फोडणी आहे ना पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, हे सारण घेतलेलं आहे ना याच्यामध्ये आपल्याला हे ओतून काढायचे आहे. आणि गरम फोडणी ना कधीच घालू नये. आता ही फोडणीचा मसाला आहे ना त्याच्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि सर्व फोडणीचं काढून घेते. आता यामध्ये आपली ही कोथिंबीर आहे ना ती सुद्धा घालायची आहे, थोडंसं मीठ आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं. हे बघा आपलं सारण आहे ना चांगलं एकजीव झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या गोल अशा पुऱ्या लाटून घ्यायचे.
लाटण्याच्या अगोदर आहे ना मित्रांनो, जर पीठ थोडंसं कडक झालं असेल ना तर अगोदर एक 2-3 मिनटं चांगलं मळून घ्या, त्यानंतर असे गोळे लाटून घ्या.
हे बघा असा गोला लाटून घ्यायचा. आता या पिठाला ना सुक्या पिठाची काही गरज नाही. जर तुम्हाला वाटलं चिटकते तर तुम्ही तेल लावू शकता याला.
बरं
आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची.
बघा मित्रांनो, जर व्यवस्थित जर गोळा जर लाटला असेल ना तर कुठेही चिरा वगैरे जात नाही.
आणि जास्त पातळ देखील नाही करायची आणि जाड देखील नाही ठेवायची पोळी लाटताना. ही बघा आपली पोळी लाटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ही चिंचेची चटणी आहे ना ती लावून घ्यायची आपल्याला.
मित्रांनो, चिंचेच्या चटणीची रेसिपी आपण काही दिवसापूर्वी अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वेळ काढून ही सुद्धा रेसिपी पाहून घ्या, म्हणजे ही रेसिपी करताना कोणताही अडथळा नाही येणार. ही चिंचेची चटणी लावली ना पोळीला, का पोळी म्हणजे जेव्हा आपली वडी तयार होईल ना तर ती जी पोळी आहे त्याला मस्त की एकदम अशी टँगी टेस्ट येईल.
हे बघा अशा प्रकारे लावून घ्यायचे आपल्याला. आता हे सारण आहे ना ते भरून घ्यायचं आपल्याला. आणि सारण भरताना ना जास्त भरायचं आहे आपल्याला. आता हिला अशी फोल्ड करायची आहे आपल्याला दोन्ही बाजूनी. हे बघा अशी फोल्ड करून झाल्याच्या नंतर ह्या बाजूनी सुद्धा फोल्ड करून घ्यायचे आपल्याला. ह्या बाजूनी सुद्धा फोल्ड करून घ्यायचे आपल्याला. ही बघा आपली पुडाची वडी तयार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, सुपर्ब. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या देखील वड्या तयार करून घेऊया.
ह्या बघा मी पुडाच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आता बघा मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे तेल सुद्धा तापलेलं आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, हे तेल ना धूर येईस तोपर्यंत आपल्याला तापून नाही घ्यायचं आणि गॅस आहे ना मध्यम आचेवरच ठेवायचे आहे. आता आपलं हे तेल तापलेलं आहे तर आपण एक एक करून तेलामध्ये सोडून देऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. आणि वड्या तळताना ना जास्त गर्दी नाही करायची, जेवढ्या तुमच्या कढईत मावेल आणि तुम्हाला उलथायला जमेल इतक्याच वड्या सोडायच्यात.
आता आपण पलटून घेऊया.
आणि वड्या तळताना आहे ना, अशी जर कोथिंबीर वगैरे जर वड्यातून बाहेर आली ना तर काही काळजी करायची नाही. आणि ही कोथिंबीर आहे ना जी तेलातली, स्पेशली सांगतो मी, ही तेलातली जी कोथिंबीर अशी बाहेर पडलेली आहे ती मुळीच फेकून नाही द्यायची. जर लॉटमध्ये करत असाल आणि जास्तीची जर कोथिंबीर बाहेर पडलेली आहे तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि जर तुमच्या घरी जर उरलेला भात वगैरे असेल त्या भातामध्ये मिक्स करून खायचे. एक नंबर, म्हणजे फोडणीचा भात कसा लागतो त्याहून एकदम मस्त लागेल.
तळताना आहे ना अशा तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. ह्या बघा आपल्या झालेल्या आहेत.
ओ हो हो हो, क्या बात है.
आता ह्या परातीमध्ये काढून घेऊया आपण. ह्या बघा आपल्या पुडाच्या वड्या सर्व तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला काय करते, एक कट करून दाखवते मी.
एवढी काळजी ना. ओ हो हो, इतकी क्रंची झालेली आहे ना ते कापण्यावरूनच समजते. ओ my God, कडक. मित्रांनो पाहिली ना यातली आतली स्टफिंग बघा, सुपर, जबरदस्त. चला मित्रांनो, आता मी काय करतो माहिती आहे का, पटकन आहे ना हिला सजवून घेतो. तोपर्यंत तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं मला माहिती आहे. आणि ही आजची रेसिपी Nagpur स्पेशल recipe आहे. नागपूरमध्येच पुडाच्या वडीला सांबार वडीसुद्धा म्हणतात. सांबार वडी म्हणजे असा गैरसमज करून घेऊ नका की इडली वड्याला जी सांबार यूज करतात ती सांबार, असं मुळीच नाही आहे. नागपूरमध्ये कोथिंबिरीला सांबार म्हणतात. क्या बात आहे. आज आपण तिकडची खाद्यसंस्कृती जोपासलेली आहे. नक्कीच नागपूरकरांना हा आमचा छोटासा प्रयत्न आवडला असेल. मेहनत तर नक्कीच आहे, पण मेहनतीशिवाय अशी एकदम खमंग डिश पण नाही ना मिळणार. तर मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का मस्तपैकी अशा खमंग रुचकर रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. चला मित्रांनो, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.